काही ध्येयवेडी माणसं काही विशिष्ट ध्येयानं आपली भ्रमंती करत असतात. आज केज शहरामध्ये रवी मानव आणि त्यांचे सहकारी सौरव हे दोघं या ठिकाणी सायकलवर भ्रमंती करत या ठिकाणी आलेले आहेत. विषय आहे पंचायत राज कायद्याची जनजागृती. विशेष म्हणजे ही जनजागृती ते जे करतायत ती जनसामान्यासाठी नव्हे, तर ही व्यवस्था राबवणाऱ्यासाठी आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की गेली 32 वर्षापासून जे पंचायत राजचे कायदे आहेत त्याच्यात बदल झालेला नाही आणि त्यामुळं त्याच्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात दोष आहेत आणि ते दोष शासनाला दाखवण्यासाठी रवी मानव हे संपूर्ण महाराष्ट्रातून, विशेष म्हणजे प्रमुख मुख्य जिल्ह्यातून आपल्या सहकारी सौरवसोबत भ्रमंती करत आहेत. आज ते केजमध्ये आलेले आहेत. केजच्या शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी केजवासियांच्या वतीनं त्यांचं एक स्वागत होत आहे. रवीजी, यवतमाळहून आपण हा दौरा सुरू केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून भ्रमंती करत आपण मुंबईला मुख्यमंत्र्याला भेटायला जाणार आहात. मला हे सांगा, खरं तर हे काम सोपं नाही आहे, कारण सायकलवर ही भ्रमंती करायची आहे. अनेक सध्या तर अवकाळी पावसासारखेही अनेक संकटं आहेत किंवा अडचणी आहेत. या सगळ्या करत आणि ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद मिळेलच, कारण राहणं आलं, बाकी गोष्टी आल्या, थोडी जी काही सुविधा करायची असते त्या आल्या, तर आपण हे सगळं कसं करू शकता?
<clears throat> नमस्कार. असं आहे सर की एक आई-वडील आपल्या मुलांसाठी वाटेल ते कष्ट करायला तयार असतात की आपल्या परिवारासाठी. तसंच मी सुद्धा ग्रामीण क्षेत्र आणि संपूर्ण समाज हा माझा परिवार समजतो आणि म्हणून या समाजासाठी आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं याच्यासाठी मी ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करणारा असल्यामुळे मी असं जाणलं आहे की 6 म्हणजे 50% लोकसंख्या ग्रामीण क्षेत्रात राहते, तर त्यांच्या भल्यासाठी काय कसं केलं तर भलं होईल. म्हणून मला एक मध्यम मार्ग सुचला की कायद्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे, तालुका स्तरावर सगळी व्यवस्था आली पाहिजे. म्हणून मग हे एक ध्येय घेऊन की ग्रामीण जनतेचं भलं होणं पूर्ण महाराष्ट्रातलं 40,000 खेड्यामधलं, 28,000 ग्रामपंचायतमधलं, त्याच्यामुळे ही ताकद त्या ग्रामीण जनतेच्या प्रेमापोटी देत आहे.
अच्छा, तुम्हाला वाटतं की शासन व्यवस्था तुमच्या या अतिशय दीर्घाच्या लांबच्या दौऱ्यानंतर त्याच्यात काही बदल होईल?
असं आहे की कोणतंही एका दिवसात होत नसते. 1890पासून स्वातंत्र्याचा लढा सुरू झाला, त्याला 1947 निघाले, 90 वर्ष स्वातंत्र्यासाठी लढावं लागले. आणि इतरही कायदे, माहितीचा अधिकार असेल, लोकायुक्त असेल किंवा जे जनतेतून कायदे येते ते असेच दीर्घ पल्ल्यातून बनते. म्हणून एक असेल तर दोन होईल. त्याच्यामुळे प्रयत्न करणेच आपल्या हातात आहे आणि आज ना उद्या यश येईल. तुमच्या केसमध्येच मी बघितलं की मन के हारे हार आहे, मन के जीते जीत है, जो बिना लढे हार गए उन पर धिक्कार है. म्हणून लढणे आपला मनुष्य स्वभाव आहे आणि जो लढतो तोच जिंकतो, तर तोच मानवामध्ये कुठेतरी आपल्या जीवनाचं सार्थक करतो.
नक्कीच. आणि म्हणजे तुमचं मत आहे की जनसामान्यांच्यापेक्षा जे हे सगळी यंत्रणा राबवतात, व्यवस्था राबवतात, त्यांच्याकडं खरं तर दाद मागणं गरजेचं आहे. कारण त्यांनी अनेक गोष्टी अशा आहेत की पंचायत राज कायद्यामध्ये ज्या की सद्यस्थितीमध्ये त्या खूप सदोष वाटतात, मात्र त्या सुधाराव्यात यासाठी आपली ही भ्रमंती यात्रा मला वाटतं सुरू आहे. आणि आपण बीडहून आज केजमध्ये आलेला आहात, पुढं लातूरकडं आपलं प्रयाण होत आहे. निश्चितच ही एक चांगली बाब आहे, कारण का प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या उद्दिष्टानं या समाजव्यवस्थेमध्ये आपला संघर्ष करतो, त्यापैकी आपण एक योद्धे आहात असं आम्ही म्हणू. आणि आपल्याला केजवासियांच्या वतीनं पुढील प्रवासासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही तेवढा वेळ दिला आणि सगळं ऐकून घेतलं, स्वागत केलं, त्याच्याबद्दल पुनश्च एक वेळा सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय जगत.